नमस्कार मित्रांनो, Prathamesh Patil YouTube चॅनलचं स्वागत आहे. मित्रांनो, मी चालले आता मथुरजवळ. बरेच दिवस झाले मथुरजवळ गेलो नाही, तर आज चाललो मी. आणि मित्रांनो, बघू शकता पावसाचं पण वातावरण झालेलं आहे, पाणी पण फार सुरुवात झाली आता. तर चला जाऊ मथुरजवळ, बरेच दिवस झाले गेलो नाही आपण. तर काही जवळ आता आपण पोचलो मथुरजवळ. मी बाहेर माग बाहेर बघू शकता पाणी जाम जोरात पाणी पडतंय आज. चला मथुरजवळ जाऊ. अर्जुन एक हजार एक. तर तर आणि अर्जुन मित्रांनो, बरेच दिवसानंतर आल्या मथुरला बघायला मी. एकदम शांत होईल मित्रांनो. आज पाण्याचं वातावरण बघा गाईस. तर काय आपलं किल्ल्याचा बादशाह mathur Arjun. तर जाम जोरात पाणी पडत, विजाचे आवाज बघू शकता तुम्ही किती जोरात पाणी आहे. तर गाईस, हा पाणी काही थांबत नाही, एक तास झाला तरी हा पाणी थांबत नाही. बघू शकता अजून पाणी पडते, म्हणजे झाले जरा कमी. मला काही मला काही घरी जाऊन देत नाही पाणी, एकदा मथुर जवळच तो थांबवतो आज. आणि वीज बघू कसं चमकताय. तर काही चला आता पाणी पण थांबलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर चला मी जातो आता. हा, इथं अर्जुन बसलेला आहे, मथुर आधी बसलो नाही. तर चला मित्रांनो, मथुरला बघा आलो तुम्ही, मी तुम्हाला पण दाखवलं. चला तुम्हाला पण दाखवू बरं. तर चला काहीच.